तर हॅलो फ्रेंड्स, फायनली हा गबाळ आवरायला घेतलाच मी. आज उद्या आज उद्या करता करता तो दिवस उगवला. तसं तर मयंक गावाला गेला होता तेव्हाच मी आवरणार होती हे सगळं. तर हा सगळा पलंगातला गबाळ आहे, जेव्हा की मला पलंगाची आणि कपाटाची दिशा चेंज करायची होती, त्यामुळे हा सगळा गबाळ मी काढलेला आहे. तर शेजारच्या बहिणीची मदत घेतली, बिचारी कामात आली, मला लय बरं झालं. तर त्यानंतर हे माझं पार्सल आलं बघा. हे जे तुम्ही बघताय व्हिडिओमध्ये ते हे बॉक्स मी माधुरीताईच्या व्हिडिओमध्ये बघितला होता आणि मला फार आवडला, त्याच्यामुळे ना मी डायरेक्ट ऑनलाईन ऑर्डर करून घेतलं. ऑनली दोनशे रुपयात भेटलं. पण काय झालं, माझे नशीब म्हणलं ते बघावं तर खाली पडलं आणि फुटलं की ऑलरेडी फुटलं आलं होतं, तेच कळलं नाही राव मला. तर जाऊ द्या, ते रिटर्नला टाकलेलं आहे मी. त्यानंतर संध्याकाळी फायनली हा असा लुक, असं एवढं आवरून झालेलं होता. हा गबाळ कपाट इथून उचलून दुसरीकडे टाकला आणि पलंगाची दिशा पण चेंज केली. आधी तुम्हाला माहीतच आहे उभा होता पलंग, आता आडवा करून टाकला. कपाट पण मावलं.
फ्रेंड्स गुड मॉर्निंग, नमस्कार, स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्थ राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर तुम्ही म्हणणार एवढं फास्ट का बोलते? असंच असतं माझं, कुठं बाहेर जायचं असलं का अशीच फास्ट बोलते मी, नसलं जायचं तरी अशीच फास्ट बोलते. तर चला आपला डेली रुटीन चालू करूया. बारीक बारीक गोष्टी दाखवायच्या अशा एका ताईने मला सांगितलेलं आहे, तर प्रयत्न करू आपण, बाकी पॉसिबल होईल नाही होईल नाही सांगते. तर तुम्हाला सांगते, आज पण मला काम आलेलं आहे. ते म्हणतात ना, जाऊ द्या आता ते हे आठवत नाही मन मला, पण काही असो, हातात आलेला मौका सोडायचा नसतो. आज पण परत काम आलेलं आहे आणि असं जेव्हा गरज असेल तेव्हा असं काम आलं ना तर नाही नाही म्हणायचं. आणि तशी मला आता सध्या म्हणजे खूपच हे आहे की मग यांचं शिक्षण करू की माझं करू असं होते, त्यामुळे पैशाची तर खूप गरज आहे. मग हे यूट्यूबचं तर काही खरं नाही, महिनाभर वाट पाहावं लागतं किंवा कोणत्या महिन्याला येतं नाही येत. मग हे काम आले तर करून टाका. आधी तुम्हाला माहिती मी कॅटरिंगचं काम करायची, तर ते आता सध्या ते अक्षदा वाटायचे कामं नसतात का, इव्हेंटचे कामं म्हणतात त्याला लग्नामध्ये, तर कामाला लाज नसावी माणसाला. तर आता म्हणजे कालच सांगून ठेवलं होतं मला उद्या जायचं आहे, म्हणून म्हणलं चला. तर आता सकाळी उठली लवकर, आवरलं आवरलं म्हणजे फक्त आंघोळ आवरली, हे बाकीचे भांडे वगैरे तसेच पडले, रात्री आम्ही खिचडीच करून खाल्लेली आहे. आणि तुम्हाला सांगते, हे बघा, मयंक शेठ गुड मॉर्निंग, उठा, आपल्याला जायचे भूर, चला चला मयंक, आय मयंक, मयंक उठा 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 उठा, जायचे आपल्याला. तर हा बघा लोकेशन, हा नक्षा असा चेंज केला. इथं कपाट होता माझा आधी, इथं कूलर ठेवला. हा हेल्मेट माझ्या जुन्या गाडीचा आहे बरं का, लय जुनी गाडी होती लय, हे टकलूच आहे, कळलं का.
हे पडलं आहे तसाच, त्याला विकून द्यायचं आहे कोणाला तरी. तर हा विषय असा आहे बघा की इकडं कपाट लावला आहे, पलंग असा उभा लावला आहे. आधी आमचा पलंग असा होता, आता असा लावला आहे. आणि हे इकडं बघा मेन दरवाजामध्येच कपाट लावून दिलं आहे. कसा वाटतोय मला नक्कीच सांगा. थोडंसं लोकेशन चेंज केला, जागा मोकळी झाली एवढी इथं. हे बघा. तर उठा मयंक शेठ. हां, आता हे सगळे कामं आवरायचे, सोडायचं आणि ठीक निघायचे नऊ वाजता. तर आम्हाला इथं साडेआठ वाजलेले आहेत, बघू शकता. तर चला मग मयंक शेठ आंघोळ घालून देते तुमची, आपल्याला उशीर झाला आहे. इकडं माझी तयारी पण झालेली आहे, तर निघायचे आपल्याला. चला, माझं तर आवरलं, फक्त तयारी करायची आणि लगेच निघायचं आहे. लांब जायचं आहे खूप, खडकवासल्याला. त्या दिवशी बी खडकवासल्यालाच गेलो होतो. तर आता आवरते मी, मयंकचं आवरून देते, त्याला पण घेऊन जाते. त्याला कोणाच्या भरोश्यावर कुठं सोडणार आहे त्याला सांग, तर त्याला पण घेऊन जाते सोबत. आता तसे सु सुट्ट्या आहेत म्हणून दोन दिवसांनी तीन दिवसांनी त्याची शाळा चालू होणारच आहे. जोपर्यंत आलं काम आणि याला सुट्ट्या असल्या तर घ्यायचं करून, याला बी घेऊन जायचं सोबत. खाऊन पिऊन सोबत असतं ते काम बरं का, त्यामुळे टेन्शन नाही. तर घेऊन जाते त्याला. तर आता माझं आवरलेलं आहे, फक्त आता चहा वगैरे पिते. दूधवाला अजून आला नाही, वाट पाहू थकली मी. तर चला तयारी करते तोपर्यंत मयंकचं आवरून देते आणि मग निघणार आहे आपण इव्हेंटसाठी. तर तिकडचं थोडासा तुम्हाला गेटअप दाखवते माझं. त्या दिवशी बघितलं ना तसंच आहे, पण थोडासा वेगळा मेकअप करू आज, नाही का. तर चला मग मयंक, ए हा झोपला परत, यो बा पा झोपला परत, उठा. आला बाई दूधवाला, आला आला. चला आता आवरते, तुम्ही कंटिन्यू करा. आवरलं आमचं, मयंकचं बी आवरलं. मयंक हाय कर, गुड मॉर्निंग. किती काळा दिसतो बाई, किती काळा दिसतो तो, लांबून काळा दिसतो, डोळे बी दिसत नाही त्याचे, जवळून नाही दिसत काळा बघा. पण तो यायलाही काळा पडला काही असो, है ना, है ना. तर चला आता आवरलं आपलं साधं सिम्पलच, कारण तिथं जाऊन तिथं गेल्यावर तयारी करावंच लागते, मेकअप आवरावा लागतो, त्याच्यामुळे फक्त डोकं विसरलं. लिपस्टिकची तर लई शिकायत आहे माझी, लिपस्टिक कमी लावत जा. आता लिपस्टिक नाही लावलं तरी लिपस्टिक लावल्यासारखी दिसन, ही तेल लावले लिप बम तरी पण लिपस्टिक लावल्यासारखी दिसन. मयंक कसा दिसतोय सांगा बरं का कमेंटमध्ये. चला आता आम्ही चहा पितो, बाकी तर सगळं आवरलेलं आहे. चहा पितो आणि निघतो आम्ही. तर तुम्ही कंटिन्यू करा, आम्ही तिकडं तुम्हाला लोकेशन दाखवू गेल्यावर.
तर फ्रेंड्स, इकडे मला सकाळी सकाळी काम आलं होतं, त्याच्यामुळे बाकी सगळं पडू दिलं. माझं आवरलं, चहा पाणी केला, इकडे बिस्किट वगैरे चहासोबत खाल्लं आम्ही, मयंकने पण दूध पेलं, एवढंच आवरलं आणि मग थेट निघालो आम्ही आमच्या कामावर. तर कामावर काय मैत्रीण होती बाबा सोबत, आता काय करता, सोबत कोणीतरी असल्याशिवाय मी कामावर जात नाही त्या. तर कॅटरिंगचं काम आहे, याच्या अगोदर पण करायची. आणि हे कॅटरिंगचं कामाचं कसं असतं माहिती आहे का, लगेच पेमेंट भेटतो, म्हणजे काम करून आलो की लगेच संध्याकाळी पेमेंट. तर सकाळी सकाळीच काम आला होता आज. तसं तर दुपारी संध्याकाळी अशा पद्धतीने असतं, पण आज सकाळी नऊ वाजताच जायचं होतं. म्हणून म्हणलं चला काय करायचं, तिकडून आल्यावर कामं आवरता येईल, घरातले कामं तसेच पडू दिले ना, निघलो आपलं थेट आपल्या कामावर. तर हे आहे पुणे आणि हे आहे खडकवासल्या. म्हणजे पुण्यातून आम्ही खडकवासल्याला तिकडं गेलो. मग हे खडकवासल्याचं लोकेशन किती भारी होता. मग यायच्या वेळेस आम्हाला रिटर्न व्हिडिओ काढायचं होतं, इथं लोकेशन भारी होतं ना. तर आम्ही पोचलो आमच्या ठिकाणी कामावर. तर इथं बघू शकता खूप छान असं सजवलं होतं. म्हणजे लग्नाचा कार्यक्रम होता, तिथं फक्त अक्षता वाटायचं काम होतं. कॅटरिंगचं काम म्हणजे ते जरा वेगळं राहतं. म्हणजे कॅटरिंगच्या कामामध्ये जेवण, जे बफे पार्टी असते त्याच्यामध्ये जेवण सर्व करायला उभं राहायचं असतं. आणि हे जे अक्षदाचं काम असतं तर हे जरा वेगळं असतं, म्हणजे याच्यामध्ये फक्त अक्षदा वाटायची तयारी करून. तर अशा पद्धतीने इकडं मयंकला पण घेऊन आली होती. बाबा मयंकला कोणाच्या भरोशावर सोडणार, मयंकला नाही सोडायचं घरी, रिकामे उद्योग करून ठेवल तो किंवा सरा मन माझा याच्यामध्ये गुंतला राहील, त्याच्यामुळे त्यालाही घेऊन आली. तर इकडं काय टाइमपास चालला होता याचा, म्हणलं जा सगळ्या खुर्च्या मोजून ये, तोपर्यंत मला बसू दे. आल्यापासून बडबड बडबड करतोय बाबा, काय करायचं मग काय.
मित्रांनो, हे बाहेर लय अवघड काम झालंय आता. हा मला वाटूच देईना, कोणी आले की हाच द्यायला लागला. याला सगळे thank you thank you करायला लागले. मयंक कामावर आला बरं का, मयंकचं काम आहे हे.
तर फ्रेंड्स तिथं पोहोचल्यानंतर आम्ही तयारी वगैरे केली आणि नंतर मेन गेटला आलो, कारण इथं अक्षदा वाटायचंच काम होतं. आणि काय मयंकच घेऊन मयंकच घेऊन बसला बाबा. मयंक नव्हता त्यावेळेस एकदा गेली होती मी काय या कामाला. त्याच्यानंतर मयंक आल्यानंतर पण मला हे काम आलं, पण म्हणलं कामाला ना करायचं नाही. तर हा बघा इकडे त्याला साईडला बसवून दिलं. बाबा म्हणलं एका साईडला बस, मला माझं काम करू दे. लय नाही लय नाही, दोन दोन तासाचं काम होता फक्त. तर कशी दिसते मी सांगा, मला असलं नटाफटायची काही गरज नव्हती, पण काय तिथं ते तसे रूलच आहेत, गेल्यानंतर अशा पद्धतीने तयारी करावं लागते. त्यानंतर सगळी तयारी उतरवून ठेवली, लग्न लागलं, त्यानंतर काय तिथं जेवण पण असतं, त्यामुळे जेवण करायचं ना निघायचं म्हणलं. तर माझी तयारी वगैरे म्हणजे फुल रिमूव्ह केलं मेकअप वगैरे काय असेल ते, आणि चेंज करून टाकलं तिथल्या तिथेच. तर असंच असतं आमचं हे इव्हेंटचं काम. कसं वाटतंय तुम्हाला नक्कीच सांगा. कोणत्याही कामाची लाज नसावी माणसाला, इज्जतदारीचंच काम आहे, चांगलंच काम आहे. कसंही ज्या कामाने आपलं पोट भरते ते काम आपल्यासाठी देव असतं, बरोबर. तर त्यानंतर इकडं झाली म्हणजे आम्हाला जायचं होतं रिटर्न, आणि मयंकला पण भूक लागली होती, म्हणलं चला जेवण करायचं आणि मग निघायचं. तर इकडं जेवणामध्ये मेनू बघू शकता तुम्ही, गुलाबजाम, पनीरची भाजी आणि जे काय असतं लग्नामध्ये तेच. त्यानंतर आम्ही निघालो रिटर्न जाण्यासाठी. तर आमच्या ज्या मैत्रीण होत्या मॅडम, त्या म्हणल्या की चल तुला फिरवून आणते. तर म्हणलं चला फिरवून आणा. तर हे आम्ही इकडे आलोय बघा खडकवासला डॅम्पला. तर याच्या अगोदर पण भरपूर वेळेस तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं, इकडे आलो होतो. तर हे खडकवासला आहे, पावसाळ्यामध्ये जरा जास्त पाणी राहतो इकडे. तर बघा मी पण आली इकडे मस्त एन्जॉय करायला. तर बघा फ्रेंड्स, ही आहे खडकवासल्याची नदी.
कशी वाटते तुम्हाला सांगा. या पावसाळ्यामध्ये आहे ना लय हिला एवढा पूर येतो की विचारूच नका, म्हणजे पार कुठल्या कुठवरी पाणी येऊन जातो. पण आता सध्या नाही आहे. जेव्हा लय भर पावसाळा लागेल ना त्यावेळेस तर बस इथं पाय ठेवण्यासारखंच नाही, जीवाला धोक्यासारखंच आहे बाबा. आणि स्पेशली पावसाळ्यामध्ये जर मला कुठं फिरायला जा म्हणलं ना तर मला लय भीती वाटते पाण्याची. किती लोक मागच्या वेळेस बी गेले बाबा, नको नको बाबा, मला लय भीती वाटते बाहेर फिरायची. तर तरी पण चला म्हणलं जाऊन यावं, बाहेरून बघून यावं कसं आहे काय लोकेशन.
हॅलो फ्रेंड्स, ही आहे खडकवासला नदी. नदीच ना हो खडकवासल्याची नदी. आम्ही इकडे येत असतो, हे जवळ होतं इथून, त्याच्यामुळे इकडे एक चक्कर मारला. बाकी काही नाही विशेष.
साईडला पण डोंगर डोंगर.
छान आहे, बघण्यासारखं आहे. पावसाळ्यात तर खूपच एकदम, म्हणजे पावसाळ्यामध्ये
पान कोंबडी, पान कोंबडी गेली डुबली.
पान कोंबडी नाही रे, ते हे आहे काय कासव.
अरे पान कोंबडी आहे.
पावसाळ्यात लय मज्जा येते इकडं बघायला. लय गारगार असतो वातावरण वरून, हे इकडून विचारूच नका, लय भारी असतं. तर छान वाटलं इकडे येऊन, वाटलं नव्हतं येऊ.
पावसाळ्यात येऊ चाल.
इथून थोडं लांब होतं, आम्ही जिकडं कामाला गेलतो, पण हे मग म्हणलं चला इत उलटा आलोय इकडे फिरायला, आता जाणार घरी. तर चला मग, कसं आहे खडकवासल्याचं.
तर फ्रेंड्स नंतर आम्ही निघालो रिटर्न जाण्यासाठी. तर thank you बरं का मैत्रीणबाई, तुम्ही आम्हाला फिरवल्या, लय भारी वाटलं. तुमच्यामुळे आम्हाला परत एकदा खडकवासला बघायला भेटलं, नाही तर बघायला भेटलं नसतं बरं का मैत्रीणबाई, thank you हं. तर आम्ही इकडे रिटर्न निघालो होतो. आणि मेन म्हणजे अजून एक गोष्ट सांगायची राहिली तुम्हाला, ज्या शाळेत मला मयंकचं ॲडमिशन घ्यायचं होतं तिथं भेटतं का नाही भेटतं का नाही असं झालं होतं, पण स्वामींच्या कृपेने भेटला बरं का ॲडमिशन. आणि चांगल्याच शाळेत त्याचं ॲडमिशन घेतलेलं आहे मी. तर काळजी करू नका, सगळे म्हणत होते की काही कर पण चांगल्या शाळेत शिकव त्याला, तर हो मी चांगल्याच शाळेत शिकवते. तर बघा आधी मी इकडे राहायला होती बरं का हे खडकवासल्याला, तर त्याच्यानंतर मग मी कात्रजला आलेली आहे. तर आम्ही निघालो रिटर्नसाठी.
हॅलो फ्रेंड्स, आम्ही आलो घरी. लय थकलोय जबरदस्त,
मम्मी ही चावीचं एवढं मोठं कस काय?
तेवढीच आहे चाबी. तर आता आम्ही आलो घरी, आता थोडा वेळ आराम करतो, दमलोय लय जबरदस्त. बोलू थोड्या वेळाने, ब्रेक के बाद मिलेंगे, कंटिन्यू बने रहो. हॅलो फ्रेंड्स, welcome back. तर मग अशी आलो आम्ही थकून आणि आराम केला. आता उठलो परत. सकाळी नऊ वाजता साडेनऊ वाजता गेली होती मी, तर यायला तीन साडेतीन वाजले. मग आली, चहा वगैरे झाला, थोडा आराम केला ना आता उठली. आता प्यायचं पाणी आलेलं आहे, दोन दोन दिवसाआड प्यायचं पाणी येतो. आता प्यायचं पाणी आणायला जायचं. तिकडं हंडा घासून ठेवला, इकडं भांडे घासून ठेवले, इकडं किचन ओटा लगेच साफ केला, घासून पुसून काढला. आणि हे सगळं सांगण्याचं एकच कारण, एक ताई म्हणत होती डेली ब्लॉगिंगमध्ये सगळं सांगत जा, रि रुटीनमध्ये सगळं सांगत जा, टोटल ऑल ओव्हर. हां, फक्त हे भांडे घासताना नाही दाखवले, कारण मला ते तेवढं नाही जमत, जेवढं जमतंय तेवढं प्रयत्न करते. आधी जमायचं पण आता ते नको वाटते, कारण लोकांचं कसं आहे माहिती का, असंही चाललं तरी नाव ठेवतात ना, असंही चाललं तरी, म्हणजे घोड्यावर चाललं आणि गध्यावर चाललं तरी नावच ठेवतात. तुम्ही समजून घ्या बाबा, मी लई घाईमध्ये आहे, पाणी आलेलं आहे. पायी पायी चाललं तरी नाव ठेवतात, घोड्यावर चाललं तरी नाव ठेवतात. समजने वाले को इशारा काफी. तर आता तरी नावं ठेवतात, एरोप्लेनमध्ये बसल्यावरही नावं ठेवतात.
आणि गाडीवर चाललं
बाई एवढा पैसा आहे. <laughs> तर विषय असा आहे, हा बघा अजून पसारा पडलेला आहे सगळा. आम्ही आवर आवरलं नाही आल्यापासून. हा मयंक इथं खेळतोय, यांनी सगळा पसारा काढलेला आहे इकडं. तर अजून कपड्याच्या घड्या घालायच्या आहेत. आणि कसं वाटते आता हे रूम सांगा, चेंज केलं थोडंसं लोकेशन त्यामुळं. आता आधी सर्वात अगोदर प्यायचं पाणी घेऊन येते आणि मग तुम्हाला बोलते, एक महत्त्वाचं बोलायचं आहे बरं का. तर तुम्ही कंटिन्यू करा, आधी मी प्यायचं पाणी घेऊन येते, नाही तर बोलण्याच्या नादात इथं पाणी जायचं, परत दोन दिवस वांदे व्हायचे माझे प्यायच्या पाण्याचे. तर चला मग आणलं पाणी भरून. कसं आहे माहिती आहे का, आधी महत्त्वाचे कामं करून घ्यावं, बाकी हे व्हिडिओ होतच राहते. एकदा मग ते टायमिंग असतो प्रत्येक कामाचा नाही का. आता आली इकडं परत इकडून बघा <laughs> कचरापेटी घासून काढली. आणि हा भांडायचा विषय परत एकदा, ताई तुम्ही लई डीपमध्ये कमेंट करता बाबा, तुम्हाला सांगते भांडे एवढेच पडतात माझे, काही करू दे, एकटी राहू दे, दोघं तिघं चौघं पाच, अख्खा इथं असे पाहुणे जरी आले ना, लय मोठा परिवार जरी असला ना, तर एवढेच भांडे पडतील माझे टोपल्याभरच. ते सवयीच पडलेली आहे, भांडे भरवल्याशिवाय जीवच मानत नाही माझा, लय मोठे भांडे कसं वाटतात मला. तर हे बघा इकडं मयंक खेळतोय. हा पंखा आहे ना काल साफ करून काढला, ते किचन क्लीनर नाही का, त्याच्याने एकदम चकाचक निघते बरं का. तुम्ही बी ट्राय करा, तुमच्याकडे असेल तर. तुम्हाला आठवत असेल किचन क्लीनर आणला होता मी, अजून ते किचन ओट्याची स्टाईल पुसायला टाईम नाही भेटला मला, सगळे भांडे घासून काढायचे त्याला टाईम नाही भेटला, पण हे पंखा पुसायला टाईम भेटला बरं का काल, कारण हे सगळं लोकेशन चेंज केलं ना, म्हणून मला पंखा पुसून घ्यावं, नाही तर मग परत ते खाली घाण पडते. तर पंखा कसा चकाचक दिसतोय ते पण सांगा. <laughs> मयंक म्हणत असेल काय बोलते माझी मम्मी, बडबड बडबड करते नुसती. तर चला महत्त्वाच्या मुद्द्यावर येऊया. हा झाला एक कॉमेडीचा भाग. काल रात्री मी लाईव्ह घेतली होती. तर हे बघा, माझा कोणालाही उद्देशून बोलायचा काही संबंध नाही आहे किंवा माझा तो तसा अर्थ पण नाही आहे. सरळ भाषेत सांगते, जे लोक माझ्या लाईव्हला येऊन रात्री, आता हा व्हिडिओ आहे आजचा आहे शुक्रवार, आणि हा व्हिडिओ तुम्हाला कधी बघायला भेटेल मला नाही माहिती. तर तुम्हाला सांगते, काल रात्री म्हणजे गुरुवारी मी लाईव्ह आली होती रात्री. तर त्या लाईव्हला एक दोन जणांनी येऊन खूप माधुरीताईबद्दल वाईट वाईट कमेंट केले, ते माझ्या डोक्यात गेलं. कारण तुम्हाला सांगते, माधुरीताईंनी एवढं काही केलं आहे ना माझ्यासाठी की ते आयुष्यभर मी त्यांचे उपकारच फेडू शकत नाही. अशा ठिकाणून मला त्यांनी वाचवले आहे की तिथं वाचण्याची माझी काहीच म्हणजे हेच नव्हती. असं पण नाही की मी दवाखान्यात होती का लई सिरियस होती आणि तिथून माझा जीव वाचवून आणला, असं नाही. पण मी एवढ्या मानसिक डिप्रेशनमध्ये गेली होती की नको ते ते आरोप लावलेत माझ्यावर, एवढं घाण घाण विचित्र बोललेत की ते कोणतीच जगातली कोणतीच बाई सहन करू शकत नाही. त्याच्यातून मला ताईचा सपोर्ट भेटला, त्यांनी हात दिला म्हणून मी वर आली, नाही तर मी पूर्णपणे म्हणजे खचून गेली असती, संपली असती. म्हणून त्यांचे उपकार जे आहेत ना माझ्यावर, ते मी मरेपर्यंत विसरू शकत नाही. मयंक आवाज नको करू बेटा.
तर त्यामुळे आता रात्री लाईव्ह आलते मी, तर मला एक दोन असे त्यांच्याबद्दल वाईट कमेंट आले. ऑबियसली सरकणार, कारण आप ज्या व्यक्तीने आपल्याला एवढं जीवनदान दिलं, ज्या व्यक्तीने जीव लावला, ज्या व्यक्तीने एवढी माया दिली, त्या व्यक्तीबद्दल आपण कसं काय ऐकून घेऊ शकतो. तर तुम्हाला सरळ भाषेत सांगते मी, माझा कोणाशीही वाद घालायचा काही संबंध नाही आणि तो अर्थ पण नव्हता माझा. मी कोणाला उद्देशून बोलली नाही किंवा कोणाला नाव कोणाचं नाव नाही घेतलं. फक्त एक दोन व्यक्ती असे आले होते लाईव्हला जे वाईट कमेंट करत होते, मी त्यांना बोलली. जर कोणाला वाटत असेल तर प्लीज रिक्वेस्ट आहे, स्वतःवर ओढून घेऊ नका. कारण माझं कसं आहे सध्या मी कोणाकडेही लक्ष देत नाही, कोणाचेही व्हिडिओ बघत नाही, कोणाच्याही राड्यात भानगडीत पडत नाही. मी अजिबात कोणाच्याच भांडणात पडत नाही, मला पडायचा शौक पण नाही आहे आणि इच्छा पण नाही राहिली. आणि आत्तापर्यंत माझ्या लाईफमध्ये खूप संघर्ष केलेत मी, पण त्याच्यातला सर्वात शेवटचा हा मोठा टप्पा होता जो की मला माधुरीताईने त्याच्यातून बाहेर काढलेले. इथून पुढं माझ्या लाईफमध्ये कितीही प्रॉब्लेम आले, काही झालं काही झालं तरी मी आता कोणाचाही सपोर्ट घेणार नाही. ही अशी अपेक्षा म्हणजे मी हे ठेवते की आता इथून पुढं नाही, बस झालं बस. खूप म्हणजे दरवेळेस कोणाची तरी मदत घेणं, प्रत्येक वेळेस ह्या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. आता मी कोणाचीही मदत घेणार नाही, काही नाही. ताईसोबत जे नातं आहे ते तर कायम राहीलच सोशल मीडियाच्या नंतरही, पण सोशल मीडियावर मी कोणाशी वाद घालू शकत नाही. मला एवढंच सांगायचं आहे की अजिबात मला कोणाच्या भांडणात पडायचं नाही, मी कोणाशी वाद घालू शकत नाही, कोणाला उत्तरं देत बसू शकत नाही, कारण मी माझ्या पर्सनल लाईफमध्ये खूप खूप बिझी आहे. मी माझं कमवून खाते, मी माझ्या कष्टाचं खाते, मी कोणावरही अवलंबून नाही आहे किंवा मला कोणी पोसावं अशी अपेक्षा बी नाही आहे. त्याच्यामुळे मी माझ्या लाईफमध्ये पुढं पण नाही चालत आहे. मी जे विचार केला आहे मला तशा पद्धतीने जायचं आहे पुढं, जे व्हायचं ते होईल माझ्या आयुष्याचं. पण फक्त एवढं आहे, ब्लॉगिंगमध्ये सपोर्ट राहू द्या. जे लोक आहेत आधीपासून माझे व्हिडिओ बघतात त्यांचा तर नेहमी सपोर्ट आहेच, फक्त ब्लॉगिंग पुरतं. बाकी पर्सनल लाईफमध्ये मला कोणी येऊन सपोर्ट करावा, कोणी मदत करावं किंवा कोणी हे प्रॉब्लेम केलं आहे मी क्रिएट, त्याच्यामधून मला बाहेर काढावं, सॉल्व करावं, अशी मी कोणाकडेही अपेक्षा व्यक्त करत नाही. तर ज्यांचा कोणाचा गैरसमज झाला असेल ना तर या लाईव्ह व्हिडिओमधून सांगून देते. कालच्या लाईव्हवरून जे गैरसमज झाले असतील तर मी अजूनही सांगते परत एकदा की मी कोणाशीही वाद घालायच्या याच्यात नाही आहे आणि मी कोणाचेही नावं घेतलेले नाही आहेत किंवा कोणालाही उद्देशून बोललेली नाही आहे. माझ्या लाईव्हला दोन घाण कमेंट आले, मी फक्त त्यांना बोलली. जे जे ताईबद्दल वाईट चिंततात त्यांचं असं असं हो असं मी बोलली, ठीक आहे ना. कोणालाही वाटेल साहजिक आहे की पुढची व्यक्ती माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे, ते माझ्यासाठी देवी आहे, ती माझ्यासाठी चांगली आहे पुढची व्यक्ती, तर मी त्याच्याबद्दल जर वाईट ऐकून घेत असेल तर मग काय अर्थ आहे, म्हणून मी बोलली. आणि माझ्या ठिकाणी दुसरं कोणी असतं ना तेही असंच बोलले असते. त्याच्यामुळे प्लीज रिक्वेस्ट आहे, मला कोणाच्या भांडणात बी पाडू नका आणि मला कोणाशी भांडणं पण नाही करायचे. एक तर ऑलरेडी माझ्या मागं ना पुढं कोणी, मी स्वतःचं करते, स्वतःचं खाते, स्व स्वतः आहे मी, जे काही आहे ना स्वतः आहे, माझ्या मागं पुढं कोण नाही किंवा कोणी माझ्या बाजूने बोलणारं नाही, भांडणारं नाही आणि मला कोणाकडून आता अपेक्षा बी नाही की कोणी काही मला कोणत्या प्रकारची मदत करावं, सपोर्ट करावं म्हणून. जे काही आहे इथून पुढं माझं पुढचं बघून घेईल कसं हँडल करायचं. फक्त एवढंच सांगते, मला कोणाच्या राड्यात लपड्यात पडायचं नाही, पाडू पण नका असं जाणून उगं निगेटिव्ह म्हणजे गैरसमज करून घेऊन मला त्या भांडणात पाडू पण नका, ठीक आहे. मी माझं हॅप्पी आहे, जसं चाललंय तसं चाललंय. राहिली गोष्ट तर ते माझं केस वगैरेचं मला नाही बोलू वाटत, खरं सांगू ना, मला नाही बोलू वाटत जास्त डीपमधल्या गोष्टी. मग परत छोट्या छोट्या गोष्टीवरून गैरसमज करून पुढचे लोकं बोलायला सुरुवात करतात. आणि खरं सांगू ना, तसं डॉलरच छापायचे म्हणले ना, तुम्हाला सांगू रोजचे दोन तीन जण असे आहेत ना, त्यांचे व्हिडिओ पाहिले की रोज टॉपिक भेटत जातील नॉनस्टॉप. दिवसाला चार चार व्हिडिओ सोडू शकेन मी, एवढे टॉपिक भेटत जातील मला. पण नाही मला कोणाच्याच राळ्यात भांडणात पडायचं. जे काही चाललेलं आहे ना, जे काही कंप्लेंट वगैरे केले आहेत मी, मला ही पण वेळ आली नसती, पण पुढचे व्यक्ती एवढं खालच्या थराला गेले की विचारूच नका. त्याच्यामुळे मला नाविलाज त्या सगळ्या गोष्टी कराव्या लागल्या. कारण एखाद्या व्यक्तीची इज्जत काढणं किती म्हणजे किती म्हणजे नीचपणा आहे तो, तुम्हाला पण माहिती. पण एवढ्या पण माणसाने खालच्या थराला जाऊ नये. ज्या गोष्टी मी केल्या नाही त्याचे माझ्यावर आरोप लावले, त्यानंतर जाऊ द्या परत म्हणणार तुम्ही नाव घेते, पण खरंच ज्या व्यक्तीच्या मी मुलीसारखी आहे त्या व्यक्तीने माझ्यावर एवढे घाणघाण आरोप लावलेत, एवढे म्हणजे काय काय नको ते बोलणार, म्हणून ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागल्या मला. नाहीतर मला काहीच गरज नव्हती ह्या सगळ्या गोष्टी. जर माझी इज्जतच काढली नसती या लोकांनी सोशल मीडियावर तर मी पण काही केलं नसतं. पण टाळी एका हाताने वाजत नाही, दोघांची चुकी होती झाली. पण इथून पुढं मी जे काही आहे ते कायदेशीर लढणार, कारण माझ्यावर अन्याय झाला आहे तर त्याचा न्याय मी तिकडंच मागणार. इथं यूट्यूबवर मला कोणी न्याय देणार नाही. हां, फक्त एवढं होतं की एक असा काळ आला होता माझ्यावर खूपच वाईट, म्हणजे एवढ्या संकटात होती, पूर्णपणे डिप्रेशनमध्ये गेली होती, जगण्याची काहीच उमेद दिसत नव्हती. त्यामुळे ताईंनी मला हात दिला आणि वर काढलं, म्हणून मी त्यांच्याबद्दल कोणताही शब्द ऐकून घेऊ शकत नाही. हां, ताई मला नेहमी म्हणत राहतात, तू कोणाच्या लाड राड्यात लपड्यात पडू नको. एक मिनिट, तर सॉरी काय बोलत होती. तर फक्त एवढंच सांगायचं आहे, मला कोणाच्या भांडणात पडायचं नाही आहे. सो जाणून मला पाळू पण नका आणि माझ्या अंगलट कोणते भांडणं येतील असं कमेंट बी करू नका. माझ्या लाईव्हला अशा लोकांनी दूरच राहा. ताईंनी भरपूर सपोर्ट केला आहे, त्यांचं आयुष्यभर मी उपकार विसरू शकत नाही. बाकी जे काही आहे ते मी कायद्याने बाहेर लढीनच, पण इथं मला कोणाशी वाद नाही घालायची, खरं सांगते. कारण तसं असतं ना, वादच घालून डॉलर कमवायचे असते ना, तर मला रोजचे दोन तीन जणांचे असे टॉपिक आहेत ना की त्यांना उत्तरला उत्तर देऊ शकते. पण नाही, मला कोणी कितीही वाईट बोलेल ना, तर हा बाबा तुम्ही म्हणणार ते खरं आणि गप शांत राहायचं. ते आपण नाही काही केलं ना तरी त्यांचे कर्म त्यांना सुट्टी देत नाहीत, एवढं मला कर्मावर विश्वास आहे. त्याच्यामुळे मग मी शांत आहे, कोणालाच उत्तर देत नाही. तर चला, एवढंच सांगायचं होतं या व्हिडिओमधून. आता काय बाकीचे कामं पडलेले आवरून घेते. सकाळी गेली होती मी तिकडे कामाला, तर कामं पडलेत माझे. आता येऊन भांडे घासलेत, आता कपडे धुवायचे आहेत, अजून झाडू फरशी करायची, अजून सगळेच कामं पडलेत. मग परत स्वयंपाक करायचं, मग रात्रच होते. रात्री भेटू आपण लाईव्हला. आता मी हा व्हिडिओ इथंच बंद करते. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, सुस्त राहा, काळजी घ्या. Bye bye.